ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोनार दुकानात चोरी करणाऱ्या जयसिंगपूरच्या चोरट्यास अटक, एक लाख दहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त. इचलकरंजी येथील ज्वेलर्स दुकानातून अंदाजे एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या जयसिंगपूर येथील चोरट्यास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पकडून मुद्देमाल ताब्यात घेतला. नबीजान शहाजान इराणी, वय वर्ष पन्नास, राहणार राजीव गांधी नगर, जयसिंगपूर असे दागिने चोरणाऱ्या इसमाचं नाव आहे.
अनिल केशव रेवणकर वय त्रेचाळीस यांच्या इचलकरंजी येथील सीता ज्वेलर्स नावाच्या दुकानातून तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका अनोळखी इसमाने सोन्याचे बदाम घेण्याचा बहाणा करून दुकान मालक व कर्मचाऱ्यांची नजर चुकवून दुकानातून सतरा ग्रॅम वजनाचे वेगवेगळ्या आकाराचे व डिझाईनचे सोन्याचे बदाम चोरून नेले. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले व अमर शिरढोणे यांच्या तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नबीजान शहाजहान इराणी राहणार राजीव गांधी नगर, जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर यांनी केला असून तो आज तेवीस रोजी सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता शहा पेट्रोल पंप जयसिंगपूर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून संशयित आरोपी नबीजान शहाजहान इराणी यास पकडून त्याच्या कब्जातून चोरीस गेलेले एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले. मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याकरवी सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले, अमर शिरढोणे, संतोष पाटील व यशवंत कुंभार यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.